दत्तात्रय नगर पारगावतर्फे अवसरी बुद्रुक येथील भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने गाळप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये गाळप होणाऱ्या ऊसासाठी एफ आर पी रक्कम रुपये तीन हजार दोनशे बहात्तर दशांश चौदा येत असून त्यानुसार रुपये तीन हजार दोनशे त्र्याहत्तर प्रति मेट्रिक टन दर देण्याचा निर्णय घेतला आहे. पहिल्या दोन पंधरवाड्याकरिता अदा केलेला प्रथम हप्ता रुपये तीन हजार शंभर प्रति मेट्रिक टन वजा जाता उर्वरित रुपये एकशे त्र्याहत्तर प्रति मेट्रिक टनाप्रमाणे रक्कम रुपये तीन कोटी सदुसष्ट लाख सत्याहत्तर हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर बुधवार दिनांक चोवीस डिसेंबर रोजी वर्ग करणार असल्याची माहिती कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे पाटील यांनी दिली. याबाबत अधिक माहिती देताना बाळासाहेब बेंडे पाटील म्हणाले की, उच्च न्यायालय व शासनाच्या निर्णयानुसार मागील हंगामाचा साखर उतारा गृहीत धरून मागील हंगामाचा ऊस तोडणी वाहतूक खर्च वजा करावयाचा आहे. त्यानुसार गाळप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस करिता देय एफ आर पी रुपये तीन हजार दोनशे बहात्तर दशांश चौदा प्रति मेट्रिक टन येत आहे. कारखान्याने गाळप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये दिनांक तीस नोव्हेंबर अखेर गाळप केलेल्या ऊसास प्रथम हप्ता रुपये तीन हजार शंभर प्रति मेट्रिक टनाप्रमाणे अदा केलेला आहे. प्रथम हप्ता अदा करतेवेळी रक्कम उपलब्धतेनुसार एफ आर पीची उर्वरित रक्कम अदा करण्यात येईल असे जाहीर केले होते. त्यानुसार एथेनॉल विक्री, इथेनॉल व्याज परतावा व आयकर परताव्याची रक्कम जमा झाल्याने एफ आर पीचे उर्वरित पेमेंटसाठी रक्कम उपलब्ध झाली आहे. गाळप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये तीस नोव्हेंबर अखेर दोन लाख बारा हजार पाचशे शहाऐंशी मेट्रिक टन ऊस गाळप झाले असून रुपये एकशे त्र्याहत्तर प्रति मेट्रिक टनाप्रमाणे रक्कम रुपये तीन कोटी सदुसष्ट लाख सत्याहत्तर हजार ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर बुधवार दिनांक चोवीस डिसेंबर रोजी वर्ग करणार असून यापुढे होणारे पंधरवडा ऊस पेमेंट रुपये तीन हजार दोनशे त्र्याहत्तर प्रति मेट्रिक टनाप्रमाणे वर्ग करण्यात येणार आहे. कारखान्याने आतापर्यंत कार्यक्षेत्र व परिसरातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना नेहमीच वेळेमध्ये चांगला दर दिलेला आहे. तरी ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी आपला उत्पादित केलेला ऊस भीमाशंकर कारखान्यास गाळप देऊन सहकार्य करावे असे आवाहन कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे यांनी केले आहे. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा.
स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.